सॉफ्टवेअर इंजिनियर्स कोड डिबगिंग करणे, कोड डेव्हलप करणे अशी अनेक कामे करण्यासाठी कित्येक वर्ष घालवतात आणि त्या स्किल आपल्यामध्ये डेव्हलप करतात. पण अचानक आपल्या कानावर बातमी आली की डेवीन एआयचा उदय झालाय. हा devin AI नेमका आहे तरी काय? आपण चॅट जीपीटी सारखे, व्हिडिओ एडिटिंग सारखे टूल आपण पाहिले, त्यातून आपल्याला खूप सारे आपली कामे सोपंही झाली, पण त्याचबरोबर त्याने आपल्याला अशी चुणूक दाखवून सुद्धा दिली की आपलं भविष्य सुद्धा खूप अंधारात आहे. तर हे devin AI सुद्धा सॉफ्टवेअर इंजिनियरचं भविष्य धोक्यात घालवू शकतं. ट्विटरवर कॉग्निजन या स्टार्टअप कंपनीने devin AI बद्दलचा एक व्हिडिओ शेअर केला आणि टेक कंपनी आणि सॉफ्टवेअर इंजिनिअरच्या तोंडी एकच चर्चा मारली. तर हा devin AI नेमका आहे तरी काय? तर या devin एआयचा उदय अमेरिकेतील कॉग्निजन या स्टार्टअप कंपनीने केला. तर हा devin AI स्वतः कोड लिहिणे, स्वतः कोड तयार करणे, डिबग करणे, त्यातले एरर शोधणे इत्यादी कामे तो करू शकतो. त्याने गिटहबमधील तेरा पॉईंट शहाऐंशी टक्के प्रश्न स्वतः कुणाच्या मदतीशिवाय सॉल्व्ह केला आहे. तर असा हा devin AI खूप चमत्कारिक सुद्धा मानला जातो. यासोबत त्यांनी devin एआयचा काम करतानाचा व्हिडिओ सुद्धा शेअर केला आहे. यासाठी तो स्वतःचा कोड एडिटर, शेल, वेब ब्राउझरची मदत घेतो. युटोपियन आणि डिस्टोपियन फिक्शन मध्ये एक गोष्ट सांगितली आहे की एआय तुमचे जॉब खाणार नाही, पण जो मनुष्य एआय शिकेल तो तुमचे जॉब नक्कीच खाईल. एआय हा सगळ्या क्षेत्रावर परिणाम तर नक्कीच करेल, पण त्याला मानवाची सुद्धा गरज तेवढीच भासेल, कारण एआय ला प्रॉम्प्ट किंवा त्याला काहीतरी सूचना देण्यासाठी मानवाची गरज तर नक्कीच भासेल ना. काही प्रमाणात एआय आपलं काम तर भक्ष्य तर नक्कीच करेल, पण आपल्या भावना आणि त्या कामातील ॲक्युरेटपणा एआय आणू शकत नाही. त्यासाठी मानवच असणं गरजेचं आहे.